घरकुल योजनेबद्दल तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर यांच्या निधीमध्ये आता वाढ झालेली आहे. त्यानंतर घरकुल किती मंजूर झालेले आहेत, त्यानंतर रमाई, शबरी, प्रधानमंत्री, तर अशा जे काही घरकुल योजना आहेत तर अशा सर्व घरकुल योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. हो, सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता याचे जे काही पैसे आहेत तिथं वाढवण्यात आलेले आहे, जे की इथं अर्थसहाय्य आहे. तर इथं सर्वात पहिले तुम्हाला पोर्टलवरती यायचं आहे. सर्वात पहिले जे की आता घरकुल ज्यांचे ज्यांना मिळालेले नसेल तर अशांनी काय करायला पाहिजे, त्यांना नंतर आता घरकुलाची जे काही लिस्ट आहे इथं अपडेट झालेली आहे. तर आता तुम्हाला सुमारे 44,07,000 घरकुल इथं मंजूर झालेले आहेत. तर त्यामध्ये जे काही आता सर्व बांधवांच्या खात्यामध्ये पहिला जो इन्स्टॉलमेंट आहे ती इथं जमासुद्धा करण्यात आलेला आहे. 20 लाखामधून जे काही घरकुल इथं मंजूर झालेले आहेत तर त्यामध्ये 18,38,000 जे काही इथं मंजूर झालेले आहेत. तर आतापर्यंत जे काही इथं अमाऊंट जे इथं मंजूर झालेले आहे तर त्यामध्ये 2000 कोटी म्हणजे 2200 कोटी रुपये जे की इथं मंजूर झालेले आहेत. तर आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर याची जी काही अमाऊंट आहे आता पहिले जे की त्यांना मिळत होती 1,20,000 रुपये, तर आता ते न मिळता तर आता त्यांना जी की आता त्यांच्या अमाऊंट खात्यामध्ये इथं जमा होणार आहे 2,10,000 रुपये. तर ज्यांचे ज्यांच्या यादीमध्ये नाव असेल तर अशांना घरकुल योजनेमध्ये जर तुमचं नाव असेल तर 2,10,000 रुपये आता प्रत्येकांना यांच्या निधीमध्ये 50,000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. तर आता तुम्हाला 1,20,000 न मिळता 2,10,000 रुपये इथं घरकुल बांधण्यासाठी इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये भरपूर योजनेच्या यामध्ये रमाई असेल, घरकुल योजना, शबरी असेल, तर अशा भरपूर योजनेचा प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तुम्हाला इथं 2,10,000 रुपयाची अमाऊंट ते तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.